सनी आधार फाउंडेशन आणि या संस्थेतर्फे काम करतोय आपल्या जेजुरीतून. महाराष्ट्रात आमचे बेचाळीस शाखा आहेत. महत्त्वाची तपासणी का करायची बघा, लोकांना आजार आहे म्हणून तपासणी करायची नाही. आजार असू नाही तर आजार नसू तरी लोकांची तपासणी केलेली चांगली असते. आज लोकांना कोरोनाचे इंजेक्शन घेतल्यापासून लोकांना काय काय त्रास झालेत, काय काय व्याधी वाढले, काय काय दुखणं वाढले, बरोबर? ती कशा वाढले सगळं तुम्हाला परवा दिवशी डॉक्टर सांगतीलच. आणि त्याच्यानंतर एक मशीन आहे जपान आणि जर्मनी नावाची, त्याच्यामध्ये लोकांच्या अठ्ठेचाळीस प्रकारच्या सगळ्या चाचण्या केल्या जातात, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापासून. पहिल्यांदा तुमची बॉडी स्कॅनिंग केली जाते. प्रत्येक व्यक्तीला एक सात मिनिटं वेळ दिला जातो. समोर आपल्या स्क्रीन असते छोटीशी एक टी व्हीसारखी. आता समजा फॉर एक्झाम्पल आपल्याला गुडघ्याचा त्रास झाला, गुडघ्याची वाटे सरळ गुडघ्यामध्ये पाणी झाले, तर परवा दिवशी तुम्ही शिबिरमध्ये काय सांगायचं नाही, मला जुनं दुखणं आहे, आता नवीन दुखणं माझं चालू झालं आहे, तर मशीन तुम्हाला सांगणार आहे. आता चाचण्या कुठल्या बघा, डोळ्या चाचण्या दोन तीन प्रकारच्या, हाडा चाचण्या पाच सहा प्रकारच्या, मेंदू चाचण्या दोन प्रकारच्या, मेंदू तुमचं काम कसं चाललंय, मेंदू तुमचं रक्तक्षय व्यवस्थित चाललंय का, बहात्तर ठोके तुमचे हृदयाच्या बरोबर पडतात का, आपल्या शरीराचे छोटे मोठे नस दबले गेले का, नसं चढल्या का, नसा का प्रॉब्लेम आहे का, त्यामध्ये आपल्या शरीरामध्ये रक्त पातळ होत चाललंय, घटत चाललंय, बी पी असू दे, शुगर असू दे, मुळव्याध असू दे, मुतखडा असू दे, पित्त त्रास असणे, पित्ताचे खडे असणे, आम्लपित्त असणे, कॅल्शियमच्या लेवलपासून स्नायूची ताकद वाढवणे, थायरॉइड असू दे, वजन घटल्यापासून, वजन वाढवल्यापासून, केस गतीपासून, केस वाढवल्यापासून, महिलांचे त्रास, पुरुषांचे त्रास, स्किनचे, एवढं सगळं तुम्हाला समजणार आहे. आपण जे करतो जनरल चेकअप, बरोबर ना? जनरल चेकअप म्हणजे काय आलं, साधं चेकअप आलं, हे चेकअप जरा वेगळं आहे, मोठं चेकअप आहे. कसं आहे, कालोगंद करून चालत नाही, गावातल्या लोकांच्या तपासणी व्यवस्थित झाल्यापासून त्यांना कळणं गरजेचं आहे नक्की बाबा आमच्या तपासण्या कुठल्या कुठल्या होणार आहेत. आता या चाचण्या तुम्ही डॉक्टर बाहेर कुठे करायला गेला बघा, डायग्नोस्टिक करा, एम आर आय करा, सी टी स्कॅन करा, सोनोग्राफी करा, तिथेच आपले पाच सहा हजार आपल्याला मोजावे लागतील, बरोबर? काय गरज नाही. या तपासणी आपल्या गावात लोकांची सर्व अंतर्गत तपासणी परवा परवा फ्री आहे, फक्त नोंदणी फी आज प्रत्येक लोकांची आम्ही तीस रुपये घ्यायला लागलो. आता तीस रुपये घ्यायचं कारण काय, कसं असतंय लोकांना सगळंच फुकट फुकट मोफत म्हणलं की त्याची किंमत राहत नाही, बरोबर? फुकट म्हणलं की अख्खं गाव येतंय हो, एका घरात पाच पाच नावं, सात सात नावं, स्किनचा प्रॉब्लेम आहे घ्या माझं नाव, हाडाच्या चाचण्या करायचं घ्या माझं नाव, काय गरज नाही. कमीत कमी घरात आपण तीन लोकांची नोंदणी करायला लागलोय. आता तुमच्या गावात, तुमच्या वाडी वस्तीमध्ये काय लोकांनी मला तीन तीन दिले जातात, चार पण दिले ते, पाच पण दिले ते. आता जे जे लोक नोंदणी करणार आहे आज त्यांना फक्त त्यांची तपास फक्त परवा दिवशी केली जाणार, परवा दिवशी कोण आलं नोंदणी करायचे, तपासणी करायची, त्यांची काय केली जाणार नाही, बरोबर? बरोबर साडेआठला मशीन चालू होईल. परवा दिवशी तुम्ही नऊ ते तीनमध्ये ते चार कधी पण आलं चालतंय. बघा मग तुमच्या घरात किती जणांची नोंदणी तुम्ही करू शकता. पावती प्रत्येकाला देतो, येताना पावती आणायची. आणि महत्त्वाचं, तपासणी केल्यानंतर तुम्हाला जी ट्रीटमेंट आम्ही सगळी देणार आहे गावातल्या लोकांना, टोटल सगळी तुम्हाला आयुर्वेदिक औषध आम्ही सगळी दिली जाणार आहे. आता औषधं घ्यायची का नाही घ्यायची लोकांच्या इच्छेचा भाग आहे. अमृत नोनी बिंदू तुम्ही टी व्हीला ॲड बघताय आमची अमृत नोनी माहिती आहे ना, ते सगळं आपलंच आहे, ते सगळे औषध तुम्हाला दिले जातील. औषधं घ्यायची का नाही घ्यायची तुमची इच्छा आहे. मशीन तुम्हाला दाखवतो दोन मिनिटं. ही अशी मशीन असते तुमची. आता ही दोन घरं फक्त राहिलेली माझी, म्हणून नोंदणी करतोय. आता गावात सकाळपासून झालेत आमचे नव्वद लोकांची नोंदणी केली आपण आमच्या गावात, झाले माझे चाळीस नाव, मोरे खंबरे सगळे.
हॅलो.
आता हे दादा तुम्हाला दिसतंय का आजी?
हम्म.
दिसते दिसते.
इथं सोनोग्राफीची मशीन बघितली आपण, सेम अशी मशीन आहे.
बरं बरं
आता ही चेकअपला मी आहे स्वतः, बरोबर.
बरं बरं.
आता ही कांडी दिसते पांढरी, ह्याला इंग्लिशमध्ये दादा आपण ॲरो म्हणतो.
हो.
पोटाला फिरवले, पोटाला सूजने गाठण डॉक्टर जी लावून तपासणी कशी करतात सेम अशी तपासणी केली जाते.
बरं बघतो.
तुम्ही परवा दिवशी आला महत्वाचं, तुम्ही डॉक्टरला काय सांगायचं नाही, तुम्ही बोलायला गेला तर तुम्हाला सांगणार सर तुम्ही शांत बसा, मशीन सगळं तुमचं काम करणार आहे.
दोघं आज गावात काढू एक का कावडे आले ते. करतो मी ते जरा पाहुणा आलं ते करतो एक दहा मिनिटं तुम्हाला.
डॉक्टर बाहेर गेलं की आपल्याला सांगावं लागतं, बरोबर ना? आणि डॉक्टर सुद्धा आपल्याला सगळे विचार करून घ्या, कारण चांगलंच असतं नाही ते गावातील लोक पण चांगले, ते धपाचा लोक नोंदणी करायला लागले, ते पावत्या प्रत्येकाच्या ते तपासणी फ्रीमध्ये करून घ्यायची.
करतो मी तुम्हाला फोन. महाराष्ट्र बँक.
आता तुमच्या इथे प्रत्येक घरात नोंदणी केली मी, असं आहे, करून घ्या.
चौकशी करतो मी, सांगतो तुम्हाला. अजून मी त्या पेमेंट नाही टाकलं त्याचं.
बघा बरोबर असं सांगा नाव
नीरज.
आणि तिथले बघा बघितलं जातं.
अमृत नोनी.
मग तुम्हाला सतरा भेटणार रुपये तुम्हाला
पंधराशे रुपये.
दोनशे रुपये करून आम्ही तुम्हाला पाचशेला देतो. हां अजून काय?
पण ते ओरिजिनल आहे का?
हो आहे तीच बाटली, तीस प्रकारचे औषध आहे आमच्याकडे आता. आता मी काय कामाला नाही, कारण मी स्वतः मालक आहे. माझ्या हाताखाली पंधरा सोळा माणसं कामाला येतं. आम्ही जे जे शाखेतून काम करतोय. आता एवढं पावती केलं सकाळपासून, नऊ नऊ ते साडेआठला मशीन चालू होईल, बरोबर. आम्ही ऑफिसमध्ये यायचं, आम्हाला बघते मदत काय लागणार आहे, आठ दहा खुर्च्या, एक टेबल, लाईट लागते, संपला विषय. <laughs> मशीनला चालूच व्हायला अर्धा जातो या, थोडं जोडावं लागतं आतमध्ये, छोटे छोटे हे असते ना, पार्ट असते. काय बघा कोणाला सांगा ना, विश्वास असला नाव त्यांना तसं काय नाही. कारण परत तुम्ही आला मशीनवर मीच असतो चेकअपला, तुम्ही आला सर नोंदणी करा, त्या दिवशी विश्वास ठेवला नाही मी करणार नाही, सगळं नाही म्हणतो मी, असा विषय माझा. <laughs> कारण इथं झाले चाळीस, म्हणजे का दीडशे लोकांनी नोंदणी फक्त करायला चालल्या, अजून वीस पंचवीस जण झाले की संपला विषय. आम्ही करून घ्या, तुमची करा तुमची करा, असं काय नाही.
करायचं काय तुझं? तो चरा गाव करायचं मला नाही टाईट उठते.
दादा मी काय म्हणते, तुम्हाला एक एक त्रास असला तर तुमचे अठ्ठेचाळीस असणार होणार आहे तुमच्या, एक असला तर अठ्ठेचाळीस, मेंदूचं सगळं असू दे, डोळ्याचं असू दे, पोटाचे आजार असू दे, काय असू
हम्म. होय. तिथून पुढं पण ते प- औषधं घ्यायची म्हणले तर त्याचा खर्च लागतोय.
अहो तुमची इच्छा आहे दादा, तुम्हाला जव तुम्हाला वाटलं बाबा सर मला औषधं घ्यायची ती, पैसे असले तर घेण्याचा विषय क्लोज, बरोबर ना?
हम्म.
जबरदस्त नाही हो. आणि शक्यतो आमची औषध पुरत नाही ते आम्हाला माहिती आहे, लोक औषध आमचे घेतातच, आम्हाला माहिती आहे ना. आज आपलं इकडे काम चालू आहे.
कोणवारी कोणवारी
हां बुधवारी बुधवारी गाव तुमचं मोठं आहे दादा, कसं आहे फक्त गावातल्या लोकांना सेवा नाही, त्या वाडी वस्तीमध्ये त्यांना माहिती सांगणं गरजेचं आहे, बरोबर ना?
बुधवारी.
भले किती पण त्रास होते, बोलायला काय नसते. आता एवढ्या एवढ्या पंधरा एक घरात चाळीस नावं झाली माझी, काय घरात मला तीन नावं दिली ती, चार पण दिली ती, पाच पण दिली ती, सांगा ना कोणा कोणा सांगायचं.
आपल्या घराचं कुठं नाव आहे का?
हां
आमच्या घराचं कुठं नाव आहे?
आज नाव दिले तरी मग नाव येणार, मी पावती तुम्हाला दिली.
नाही नाही, पड्याल पड्याल काळूच्या घराच्या पड्याला आमच्या घराची बिरूच नाही,
कुठली? मोऱ्यांची,
ठोंबऱ्याचे किती आले ठोंबरे?
ठोंबरे.
ठोंबऱ्याची एक दोन तीन चार घरात नाव आले मला, दोन दोन एका घरात दोन दिली ती, एका घरात तीन दिली ती.
ठोंबरे.
काय काय नाव आहे?
सांगतो की भगवान सोनबा ठोंबरे, विश्व का एवढा वेळ नाही बरं का, ध्यान तर घेणार पण नाही मी.
बर.
काळू ठोंबरे, मीनाबाई काळूबाई ठोंबरे, बाबू वैशाली मोरे, बघितलं का? खंडू फुलाबाई मोरे, तर त्यांच्या घरात नावं आले तुम्हाला. सांगा आता काय घरात लोक पण नाही ती रानात गेली ते करणार काय, बरोबर ना? असा विषय.
ए, घ्या तीस तीस रुपये का?
नोंदणी फी तीस रुपये. हो
तीस रुपये घ्या सोनबा दादा ठोंबरे.
आणि पुढच्या महिन्यात आता दहा तारखेला अजून होणार आहे तुमच्याच गावात. सोनबा
दादा ठोंबरे. बुधवारी किती वाजता यायचं?
कधी पण कधी पण या नऊ ते तीन.
मूर्तीमध्ये असेल का हो?
हा
मूर्तीमध्ये असेल,
कुठं
मोडी येत आहे का मूर्ती?
नाही ते आता आज सध्या ठरवणार आम्ही. ते आमच्या कसं असतंय, गावाची लोकसंख्या जवळजवळ आम्हाला तीन हजार पाहिजे असा विषय असतो.
मूर्तीतच असणार. हॅलो हॅलो, हा बोल की.
आणि महत्त्वाचं काय, ग्रामपंचायतीची परमिशन आम्ही घेतली आपली सरपंच मॅडम, बरोबर ना? अजून काय पाहिजे? ग्रुपला मेसेज पडला की तुमच्या ग्रुपला मेसेज पडला असेल की आता कोण जॉईन आहे कोण नाही, बरोबर ना?
नाही गेलो थांब, कावडे आल्या तिथे, कावड्याला चालू.
असा विषय,
अरे मी चेक करणार आहे पहिल्यांदा, बँकेत पैसे टाकून बघणार आहे, नंतर जातो मग. आधार कार्ड केलंय लिंक.
बरोबर. डायलिसिस करायला लागत नाही, दवाखाना म्हणजे भीती दाखवते त्यात भ्यायचं सारखं नाही. सगळी आपली लोक आहेत, सगळी मराठी माणसं आहेत आपली, बरोबर ना? काय आहे ते सगळं तुम्हाला समजणार आहे, सगळं आम्ही सांगणार आहे तुम्हाला. तर ही चेकअप मोठी आहे दादा, तुम्ही गावातील लोकांच्या डोळे उघडलेच पाहिजेत. आमची इच्छा आहे अशी, परवा दिवशी चर्चा झाली पाहिजे.
हां हां.
अरे लय भारी मशीन आहे, एवढ्याच असणं होते त्या, काय गरज पडल्या हो. आज आपल्या दोन गावात
आमच्या आहे ना पाय, तुम्ही मग म्हणला पायाच्या नखापासून केसापर्यंत चाचणी होती, तशीच त्यांनी बी चाचणी केली.
हां हां पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक रिपोर्टमध्ये फरक असतो दादा.
ते डायरेक्ट ते तुम्ही कसं मशीन लावलं तसंच मशीन त्यांनी.
त्या भाषेमध्ये अहो हे ती नॉर्मल चेकअप केलं, आमच्या ह्याच्यामध्ये ब्रेनच्या चाचण्या, डोळ्याच्या चाचण्या, आता जास्त करून इथले जे नाव आहेत ना मला जास्त करून मणका, काय लेलीचे प्रॉब्लेम असतील, पित्ताचे, मुतखडा, मुळव्याध, ह्यांची जरा जास्त जास्त माझ्याकडे नाव आले, असा विषय.
हं. आ, ते
आता तुम्ही ह्या वस्ती एकटं आलाय का दुसरं बी कोण तुमचं आहे?
मोठे वस्तीमध्ये दुसरा कार्यकर्ता आहे की चालू आहे आता, सहा जण आहे आम्ही गावात.
हम्म. किती जण आले तुम्ही? सहा जण आहे.
सकाळपासून नव्वद नावं झाली, इकडची वेगळीच, म्हणजे अजून तीस पस्तीस जणांची केली म्हणजे संपला विषय.
बर.
दीडशे लोकांनी नोंदणी करायला चालले हो फक्त, कारण गाव मोठं आहे तुमचं, असं आहे ना.
बरोबर आहे.
दीडशेची दोनशे झाली तर काय प्रॉब्लेम नाही.
मोडवेचं म्हणताय का मुरटीचं म्हणताय तुम्ही?
तुमचं गाव कुठलं आहे?
मोडवे.
मोडवेच की मग दादा, कसं करताय आता?
हा.
सरपंचाचं नाव सांगते की बरं, अजून काय पाहिजे? सकाळी घरी जाऊन आलो मी आणि दुसरे सर चहा घेतला,
हा.
ही काय हे मोरे मोरे असं
त्यांना सांगितलं हो तेच की
सरपंच नाही.
देवी पाशीच असेल मग.
ग्रामपंचायत तुम्ही माहिती आहे सर्व ग्रामपंचायत मोऱ्यांचं मी सकाळी नाश्ता केला आहे, एकनाथ मोरे का जालंधर मोरे तेच की त्याच्या बाजूला त्यांच्यावर मी तीनच नाव घेतोय, बिना कामाचे चार एक जास्त नाव घ्या.
हा, एकनाथ मोरे. एकनाथ मोरे. हा, एकनाथ मोरे. हा.
काय लोक देते ठीक आहे द्या, आपण शक्यतो आम्ही तीनच नाव घेतोय. कसं असतं लहान मुलाची काय गरज नाही हो, उगाच कशाला तुम्ही तीस रुपये घालता, बरोबर ना?
हम्म. बरोबर.
असं असतं. चल येऊ काय? ओके.
हा.
सकाळी नाश्ता नाश्ता केला.